सर्वांना हरिओम. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. भक्तीच्या 9 प्रकारातील 4 प्रकारांचा आपण अभ्यास केला. श्रवण, कीर्तन, स्मरण आणि पादसेवन. त्यानंतर आज पाचवा प्रकार आहे अर्चन भक्ती. या अर्चन भक्तीविषयी समर्थ रामदास स्वामी सांगतात, एकाग्र करोनिया मन अंतरी करावे ध्यान, सर्व सांग पूजा विधान प्रत्यही करणे. अर्चन भक्ती कशी करायची ते या श्लोकातून सांगितलेलं आहे. पण जर आपण अलीकडच्या लोकांकडे पाहिलं तर त्यांना पूजाविधी फारसा आवडत नाही. आधीच धर्माचा आर्तपणाने आणि कळकळीने विचार करणारे थोडे आणि काही जर असतील तर त्यापैकी बहुतेकांना वाटते की पूजा अर्चेच्या भानगडीत रोज पडण्यापेक्षा, त्यांना पूजा अर्चा म्हणजे भानगड वाटते, तर या पूजा अर्चेच्या भानगडीत रोज पडण्यापेक्षा एक गीतेचा एखादा अध्याय वाचला किंवा देवाचा फोटो उठण्या बसण्याच्या जागी टांगून ठेवला म्हणजे झाले. देव तर भावाचा भुकेला आहे आणि बाह्य कर्माच्या भानगडी त्याला नको आहेत. हे जरी खरे असले तरी पण आपल्या अंतःकरण शुद्धीसाठी, आसन सिद्धीसाठी, शरीराला आणि मनाला तसेच विचाराला एक प्रकारचे स्थिर वळण लागण्यासाठी कर्ममार्ग अवश्य पाहिजे आहे. म्हणजे मनुष्याने कर्मे केलीच पाहिजेत. स्वतः भगवान श्रीकृष्ण गीतेच्या 18 अध्यायातील 5व्या श्लोकातून सांगतात अर्जुनाला, यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत्, यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. या श्लोकावरच्या भाष्यामध्ये ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरीमध्ये अत्यंत स्पष्टपणे सांगितले आहे.
यज्ञ, दान, तप इत्यादी कर्मे करणे मनुष्याला आवश्यक आहेत. स्वरूप ज्ञानाचा निश्चय जोपर्यंत झाला नाही, म्हणजे आपली ओळख आपल्या जोपर्यंत झाली नाही तोपर्यंत कर्माविषयी उदासीन राहण्यात अर्थ नाही. इतके काय, परंतु स्वाधिकारानुरूप स्वतःच्या अधिकारानुसार ती कर्मे अधिकच निष्ठेने श्रद्धेने करावीत. नैष्कर्म्य हे साध्य आणि त्याचे साधन म्हणजे नित्यकर्म. कर्मे करता करतात नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होत असते. कर्मे सोडून कधी निष्कर्म होता येत नाही, तर कर्मे करूनच मनुष्याला निष्कर्म होता येते. याविषयी माऊलींनी उदाहरण दिलेलं आहे. चालण्याचा वेग बसण्याआधी असतो. मनुष्य चालायला लागला की तो थोडा वेगाने चालतो. का चालतो वेगाने? तर मुक्कामाला जाऊन बसण्यासाठी. औषधे घेण्यास कंबर बांधली म्हणजे निश्चय केला की व्याधीमुक्तता प्राप्त होते. त्याचप्रमाणे कर्मातिशय हा नैष्कर्म्यासाठी असतो. कर्मत्याग उचित नाही. पहा, खाणे, पिणे, निजणे, बसणे, श्वासोच्छ्वास करणे, पोट भरण्याच्या निमित्ताने वेगवेगळे व्यापार करणे इत्यादी कर्मे जोपर्यंत सुटली नाही तोपर्यंत ईश्वर प्राप्तीविषयक कर्मे सोडणे म्हणजे केवळ आत्मवंचना आहे, म्हणजे स्वतःला फसवण्यासारखे आहे. देहभरणाचे सर्व उद्योग करून हरिसीन भजसी कवण्या गुणे, माऊली विचारतात हरिपाठातून, हरीचे भजन करण्याकरता तुला काय जाते, तू का करत नाही? एवढेच नुसते उपनिषदे आणि गीता प्रभृती ग्रंथ खुशाल खुर्चीवर पडून वाचून किंवा क्वचित प्रसंगी नामस्मरूनही भागणार नाही, तर आपल्या शरीराला वळण पाहिजे, कर्माची कसरत पाहिजे, तालीम पाहिजे. सिद्धीनंतर म्हणजे कर्म केल्यानंतर आपल्याला सिद्धी प्राप्त होते, त्यानंतरही कर्माची स्वतःला गरज नसेल पण तोपर्यंत तरी कर्मत्याग करणे योग्य नाही. देवतांचे अर्चन करणे ही पंचम भक्ती आहे, पाचव्या प्रकाराची भक्ती आहे. भक्तीचा पाचवा प्रकार म्हणजे अर्चन भक्ती, आणि ही भक्ती यथाशास्त्र यथासांग केलीच पाहिजे. मन मानेल तो आचार आणि स्वच्छंदीपणाने वागणे, सुचेल तो विचार करणे ही अनर्गळता उपयोगाची नाही.
प्रत्येक कामात शिस्त पाहिजे असते. व्यवहारात जर श्रेष्ठांनी वरिष्ठांनी घालून दिलेले नियम पाळावे लागतात, तर पूजेच्याच कामी तेवढा स्वेच्छाचार कसा चालेल? देवपूजा कशी करावी याबद्दलही शास्त्र आहे. समर्थ अर्चन भक्तीबद्दल सांगतात, पाचवी भक्ती ते अर्चन. अर्चन म्हणजे देवतार्चन. शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे. कल्याण प्राप्तीचे सर्वांना करण्यासारखे साधन म्हणजे भगवंताचे पूजन आहे. पूजा वैदिक, तांत्रिक आणि मिश्र अशी तीन प्रकारचे आहेत. पूजेचे तीन प्रकार कोणते? वैदिक, तांत्रिक आणि मिश्र. भगवंताच्या पूजेची अधिष्ठाने मूर्ती, स्थंडील, अग्नी, सूर्य, उदक आणि ब्राह्मण ही आहेत. म्हणजे यांच्या ठिकाणी भगवंताची अधिष्ठान आहेत. मनुष्याने यथामिलितोपचाराने म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला भगवंताची पूजा करण्यासाठी उपचार मिळेल, म्हणजे फुलं, फळं, नैवेद्य वगैरे यापैकी कोणत्याही अधिष्ठानी निष्कपट भावाने हा परमात्माच आहे अशा भावाने पूजा करावी. म्हणजे समजा आपण अग्नी घेतला तर अग्नी हा परमात्माच आहे. सूर्य घेतला, पाणी घेतलं तर त्याला देखील आपण परमात्मा समजूनच अत्यंत भक्तिभावाने पूजा करावी. मूर्ती 8 प्रकारची असते. पाषाणमय, काष्टमय, सुवर्णादी धातुमय, मृत्तिका, चंदन इत्यादी प्रकारांची. त्यानंतर चित्ररूप, वालुकामय, मनोमय आणि रत्नमय. मूर्ती ही चल किंवा अचल असू शकेल. चलमूर्तीवर आवाहन विसर्जन करायचे असतात. म्हणजे जी मूर्ती आपण तामणामध्ये घेऊन पूजा करू शकतो, हलवू शकतो, त्या मूर्तीचे आवाहन आणि विसर्जन करायचे असते. पण अचल मूर्तीवरती करू नये. म्हणजे मंदिरातली जी मुख्य मूर्ती आहे ती अचल असते, त्या मूर्तीवर आवाहन विसर्जन करायचे नसते. निष्काम बुद्धीने पूजा नित्य करावी. नित्य शब्द महत्त्वाचा आहे. आपण करतो पण त्यामध्ये अनित्यता असते, म्हणून म्हटलेलं आहे निष्काम बुद्धीने पूजा नित्य करावी. सुख दुःख प्रारब्धाच्या माथी मारून, सुख दुःख प्रारब्धाच्या माथी मारून शुद्ध प्रेम वसून पूजा करावी. आपल्या जे काही सुख मिळतं, दुःख मिळतं, ते आपल्या प्रारब्धानुसार आहे, ते त्याच्यावर सोडून द्यावं आणि शुद्ध प्रेमाला वश होऊन भगवंताची पूजा करावी. न्यास करून, सुरुवातीला न्यास करून गंध, माला, धूप, दीप इत्यादी साहित्यासह पूजा करावी. कोणतीही मूर्ती जड आहे असे भावू नये, असे वाटू देऊ नये. मूर्तीत उच्च नीच भाव कधीच कल्पू नये. नाथ महाराज म्हणतात, तेव्हा मूर्तीचे जडपण निशेष न देखावे आपण, मूर्ती भावावी चैतन्य घन, मुख्य आवाहन या नाव. पूजकाने म्हणजे पूजा करणाऱ्याने पाद्य, आचमन, गंध, पुष्पे, उटी, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य हे भक्तिपुरस्सर शुद्ध भावाने भगवंताला अर्पण करावे. पंचामृत पूजा करून ध्यान करावे. समर्थांनी सुद्धा अर्चन भक्ती बाबतीत म्हटलेलं आहे, देव ब्राह्मण अग्निपूजन, साधू संत अतीत पूजन, यती महानुभाव गायत्री पूजन या नाव पाचवी भक्ती. धातू पाषाण मृत्तिका पूजन, चित्रलेप सत्पात्र पूजन, आपुले गृहीचे देवतार्चन या नाव पाचवी भक्ती. समर्थांनी गणेश शारदा विठ्ठल मूर्ती, श्रीरंग हनुमंत गरुड मूर्ती, हरिहरांच्या अनंत मूर्ती, शिवशक्तीच्या बहुधा मूर्ती देवतार्चनी पूजाव्या म्हणजे त्यांची पूजा करावी असे सांगितले आहे. अनेकी सदा एक देवास, अनेकी सदा एक देवास म्हणजे अनेक देवांमध्ये आपण नेहमी एका देवाला पाहण्याचा अभ्यास ठेवा. आपले उपास्य एक असले, आपली उपास्य देवता एक जरी असली तरी त्याच्यात अनंत मूर्ती आहेत, तोच विविध रूपाने नटलेला आहे अशी भावना कायम ठेवावी म्हणजे झाले. पहा, कोणाची दत्ताची उपासना असेल, कोणाची देवीची असेल, कोणाची रामाची असेल, कोणाची विठ्ठलाची असेल, ज्याचे जे उपास्य दैवत असेल, ज्याचे जे उपास्य दैवत असेल ते सर्वत्र सर्व मूर्तीत आणि सर्व ठिकाणी पाहण्याची आपण बुद्धी ठेवली म्हणजे मग विरोध माजण्याचे कारण नाही. देवीचा खरा उपासक असेल तर तो विठ्ठलाची निंदा करणार नाही आणि विठ्ठलाचा खरा उपासक असेल तर तो दत्ताची निंदा करणार नाही. द्वेष, निंदा, उपहास, कुटाळी या इतक्या तुच्छ मनोवृत्ती आहेत की प्रेमळ उपासकाच्या वाऱ्याला सुद्धा त्या उभ्या राहणार नाहीत. मूर्तिपूजेचे ध्येय मूर्तीपूजा का करायची, अर्चन का करायचं, त्यासाठी ध्येय काय? तर अमूर्ताला पावण्याचे ध्येय आहे. जो भगवंत अमूर्त आहे त्यालाच आपण मूर्तीत आणलेला आहे आणि म्हणून त्या मूर्तीपूजेमागे ध्येय असं आहे की त्या अमूर्त भगवंताला प्राप्त करायचे आहे. किंबहुना मूर्त आणि अमूर्त, व्यक्त आणि अव्यक्त, सगुण आणि निर्गुण ही एकाच परमात्म्याची अंगे आहेत. व्यक्त आणि अव्यक्तामध्ये मिळून तोच भरलेला आहे. त्याच्याशिवाय अणुरेणू इतके स्थळ रिकामे नाही. तोच सबायल नटलेला आहे. एकनाथ महाराज त्यांनी भगवान दत्त आरती लिहिली आहे. त्यामध्ये म्हणतात पहिल्या कडव्यात, सबाई अभ्यंतरी तू एक दत्त, आत आणि बाहेर सर्व ठिकाणी तोच नटलेला आहे. पूज्य पूजकही तोच आहे. ही भावना आपल्या मनात बळकट करावयाची आहे. परमेश्वराच्या अनंत मूर्ती पाहो जाता उदंड असती, त्यांचे अर्चन कराय भक्ती पाचवी अशी. कुळधर्म कुळाचारांना फाटा देण्याची अलीकडच्यांची एक रीत आहे. पण अनुक्रम न सोडता, उत्तम अथवा मध्यम न म्हणता आपण कुळधर्म केलेच पाहिजेत. कुळधर्म पाळण्यात कुळाभिमान जागृत असतो. आपले बाप, आजे, पणजे, खापरपंजा यांची ओळख आपल्या कुळधर्मात व घरच्या देवतार्चनात प्रत्ययी होत असते. ब्रह्मयज्ञात बाप, आजा आणि पणजा यांचे स्मरण होते. त्याचप्रमाणे कुळधर्मादी परंपरा रक्षण करण्यात घराण्याचा इतिहास डोळ्यांपुढे उभा राहतो. वडिलांची जी उपासना तीच आपली उपासना असली किंवा वेगळी असली तरी कुळधर्म आपल्या उपासनेच्या आड येत नाही. तुकाराम महाराजांच्या पूर्वजांची उपासना विठ्ठलाची होती आणि तिचा त्यांनी उत्कर्ष केला. समर्थांच्या पूर्वजांची रामाची उपासना होती आणि त्यांनी तिचाच उत्कर्ष केला. तुकोबा आणि समर्थ यांच्या ठिकाणी वडिलांची आणि त्यांची उपासना एकच झाली. एकनाथांच्या घरी भानुदास महाराजांपूर्वीपासून विठ्ठलाची उपासना सुरू होती. प्रत्येकाने आपली विशेष उपासना चालवावी आणि ती कुळधर्म कुळपरंपरा यांना रक्षण करावी, म्हणजे कुळाची प्रतिष्ठा कायम राहते.
कोणत्याही देवता यांना लहान मोठ्या न म्हणता पूजा मांगिनी जोगिनी कुळधर्मे करावी, ही समर्थांची आज्ञा आहे. जगद्गुरू तुकाराम सांगतात एका अभंगातून, कुळधर्म ज्ञान कुळधर्म साधन कुळधर्म निदान हाती चढे, तुका म्हणे कुळधर्म दावी देवी देव यथाविध भाव जरी होय. माऊली ज्ञानेश्वरांनी एकाने म्हटलेलं आहे ज्ञानेश्वरमध्ये, कुळधर्म चाळी विधी निषेध पाळी मग सुखे तुझ सरळी दिदली आहे. आपल्याला सुख पाहिजे, सर्व प्रकारचं सुख पाहिजे, तर आपण कधी प्राप्त होऊ शकतो? इथे म्हटलेलं आहे कुळधर्म चाळी, आपल्या कुळाचे जे आचार विचार आहे, धर्म आहे, ते आपण पुढे चालवावे. विधी निषेध पाळी, योग्य काय अयोग्य काय याचे पालन करावे आणि असे केल्यानंतर आपल्याला सुखे तुझं सरळी दिदली आहे. फलाशा सोडून आणि निरहंकार होऊन धर्मे कर्मे केली म्हणजे झाले. आपले उपास्य एक जरी असले तरी नाना तीर्थक्षेत्रात जावे, तेथे त्या देवाचे पूजन करावे. म्हणजे वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रात जावे आणि तिथे गेल्यानंतर आपण देवाचे पूजन करावे, म्हणजे ते परमेश्वराचे पूजन होते. परमेश्वराला नाना प्रकारच्या उपचारांनी पूजावे. जे जे आपल्याला मनापासून आवडत असेल ते ते सर्व देवाला अर्पण करावे. आपल्या इंद्रियांची कधीच खुशामत करू नये, कारण आपली इंद्रिये लबाड आणि फसवी आहेत. त्यांच्या आराधनेपासून क्षणिक सुखाभासापेक्षा आपल्याला अधिक ते काय मिळणार आहे? इंद्रिय आपल्याला क्षणिक सुखाचा आभास करून देतात, सुख तर मिळत नाही. म्हणून जे आपल्याला अत्यंत प्रिय आहे ते देवाला व्हावे. बुद्धिवंताने आपली बुद्धी देवाला व्हावी. ज्याची रसवंती रसाळ असेल, ज्याची जीभ रसाळ असेल, त्याने ती देवाला अर्पण करून कीर्तन स्मरण इत्यादिकामध्ये अखंड रंगवावी. म्हणजे ज्याच्याजवळ रसाळ भाषा आहे, ज्याची जीभ अत्यंत मधुरपणाने वर्णन करते, त्याने कीर्तनातून, स्मरणातून मधुरपणे वर्णन करावे आणि ती वाणी भगवंताला अर्पण करावी. ज्याची शरीरयष्टी मजबूत असेल त्याने भगवंताच्या दरबारात जे पडेल ते काम करून आपली काया झिजवावी. ज्याच्याजवळ द्रव्य असेल, भरपूर धन असेल, त्याने देव, ब्राह्मण, महानुभाव, संत महात्मे यांच्या सेवेत ते खर्चावे. नाना प्रकारे पक्वान्नाचे नैवेद्य देवाला अर्पण करावे. शिबिका म्हणजे पालखी, छत्र्या, सुखासने, अब्दागिरी आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे देवाला द्यावीत. वापी, कूप, सरोवरे, देवालये, धर्मशाळा, पाठशाळा, मंडप, पुष्पवाटिका, पर्णकुट्या भगवंतासाठी उभाराव्यात. शुक, सारिका, मयूर, चक्रवाक इत्यादी पक्षी, गाई, हत्ती, घोडे, उंट, रथ इत्यादी देवालयाला समर्पण करावीत. थोडक्यात सांगायचे झाले तर काया वाचा आणि मने, काया वाचा आणि मने, चित्ते वित्ते जीवे प्राणे, सद्भावे भगवंत अर्चणे, या नाव अर्चन भक्ती. परमेश्वरापेक्षा सद्गुरू वेगळा नसल्याकारणाने जी भगवत उपासनेची पद्धती आहे तीच गुरुपूजेला सुद्धा लागू आहे. जर आपल्याजवळ पूजेची सामग्री नसेल तर मानसपूजा करून संकल्पाने सर्व भगवंताला अर्पण करावे. जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे, येणे प्रकारे कीजे मानसपूजा. आपल्यावर भगवंताला वाहण्यासाठी फुलं नाही, नैवेद्य नाही, आपण कल्पना करावी की मी या फुलांनी पूजा करतो, ही फळं भगवंताला अर्पण केलेली आहे असं मनामध्ये कल्पना करून पूजा करावी, त्याला म्हणतात मानसपूजा. सर्व काही भगवंताचे आहे. आपण प्रपंचामध्ये निमित्त मात्र आहोत असे नित्य आपल्या मनामध्ये भाव धारण करून अहंकाररहित होऊन वागावे, म्हणजे प्रपंचच परमार्थ आहे असे अनुभवाला होईल, किंबहुना आपला प्रपंचच परमार्थ होईल. महाविष्णूची पूजा केली म्हणजे इतर सर्व देवतांची आणि महत्त्व म्हणजे आत्मारामाची पूजा केल्यासारखी आहे.
शास्त्रवेत्या पुरुषांनी, शास्त्र जाणणाऱ्या पुरुषांनी मनाला शांती देणारा, समाधान देणारा हा सुलभ मार्ग लोकांना दाखवून दिला आहे. हा सर्वांच्याच कल्याणाचा मार्ग आहे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जगद्गुरू सांगतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, त्या धनाचा भगवंताच्या पूजेसाठी खर्च करावा. हे गृहस्थाश्रमी पुरुषांना मंगलकारक आहे असे अनेक वेळा सांगितले गेलेले आहे. पूजा का करायची? पूजन हा सुगम योग आहे, म्हणजे मोक्ष प्राप्तीसाठी एक सोपा उपाय आहे. हा स्वस्त्ययन, स्वस्त्ययन म्हणजे क्षेमवर्धक आहे. परंतु लांडी लबाडी करून अन्यायाने द्रव्य कमवून, पैसा कमवून आणून पूजेचा वडिवार वाढवणे योग्य नाही. शुक्लेन आप्तवित्तेन म्हणजे शुद्ध अशा न्यायमार्गाने मिळवलेल्या धनाने देवाची पूजा करावी आणि ती सुद्धा अत्यंत श्रद्धापूर्वक अंतःकरणाने करावी. गंध, फूल, नैवेद्य, भारी वस्त्रे, महाग वस्त्रे, गृहे, धर्मशाळा इत्यादी देवाला अर्पण केल्याने देव श्रीमंत होतो किंवा देवाला त्याची जरुरी नाही असे नाही. देव तर कसा आहे, षडगुण ऐश्वर संपन्न आहे. श्री म्हणजे लक्ष्मी भगवंताच्या चरणाची दासी आहे. महाविष्णू भगवान 6 प्रकारच्या ऐश्वर्याने परिपूर्ण आहे. तो अज्ञ जीवापासून कधीच मानाची अपेक्षा करीत नाही. मुखाची शोभा ज्याप्रमाणे प्रतिबिंबात म्हणजे आरशात दिसते, त्याप्रमाणे जो जो मान सत्कार आपण देवाला द्यावा तो तो मान सत्कार आपल्याला परत मिळतो आणि नुसता मिळत नाही तर सव्याज मिळतो, व्याजासहित मिळतो. भक्ताची पूजा भगवंताला ऋणी करून ठेवते. नाथांनी केलेल्या सेवेचा देवाला एवढा भार झाला की तो फेडण्यासाठी भगवंत 12 वर्षे त्यांच्या घरी श्रीखंड्याच्या रूपाने येऊन त्यांच्या सेवेत राहिला. कारण भक्ताची भक्ती, भक्ताने केलेली पूजा म्हणजे इथे आपण त्याचा भक्ती भगवंताला देखील ऋणी बनवून ठेवते. भगवंत त्यांचा कर्जदार होतो. आणि म्हणून आपण आता ऐकलं, नाथांच्या घरी भगवान कावडीने पाणी भरत होता श्रीखंड्याच्या रूपाने.
उपासकांनी देवाला तुमच्या पूजेची कधीच अपेक्षा नाही तरीसुद्धा ती पूजा आपले अपरिमित कल्याणच करील, आपले हितच करील, यात जराही संशय नाही. अशी अर्चन भक्ती आहे जी प्रत्येकाने केलीच पाहिजे, म्हणजे आपल्या जीवाचे कल्याण होईल. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.